आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या बॅग्सचं आणि पर्सचं collection. हाय, हॅलो, मी अंकिता. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. अगदी कॉलेज डेज पासून आतापर्यंत जे जे बॅग कलेक्शन मी केलेलं आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या बॅग मी कुठून घेतल्या आहेत, काय मेमरीज आहेत, त्यात किती स्पेस आहे, कुठल्या ओकेजनला मी काय काय वापरते, हे सगळं मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. Stay tuned. तर ही आहे पहिली बॅग. ही मला भाऊबीजेला माझ्या भावाने गिफ्ट केली होती. माझ्या आत्याचा आणि माझ्या भावाचा हँडमेड बॅगचा बिझनेस आहे. छान अशा कापडापासून हँडमेड बॅग्स ते बनवतात. सो ही त्याने मला गिफ्ट केली होती. छान black and white combination आहे आणि हा स्पेस सुद्धा खूप छान आहे. तुम्ही बघू शकता, हा पहिला खण आहे, त्याच्यानंतर हा दुसरा आहे. आतमध्ये एक छान छोटा असा चेनचा खण आहे आणि मागे सुद्धा इथे खण आहे. सो खूप युजफुल आहे ऑफिस गोईंगला किंवा इतर सुद्धा जनरल कुठे आपण जात असू, सो खूप युजफुल आहे. ही आहे दुसरी बॅग. तुम्ही बघू शकता, नवीन आहे, मी आत्ताच ओपन केलेली आहे ही. सो स्पेस सुद्धा खूप आहे. एक पूर्ण ओपन केलं की असा मोठा खण आहे त्याला आणि एक छोटूसा पाऊच टाईप आहे. सो जनरल आपण जाताना आपलं रुमाल, वॉलेट, फोन या गोष्टी यात ठेवू शकतो. सो अशी माझी सेकंड बॅग आहे. आपण पार्टी वेअर किंवा फंक्शनल जे क्लच वापरतो और छोटी, सो ती ही आहे. छान अशी क्यूट आहे. कुठे लग्नाला साडी वेअर केली आहे किंवा आपण जे ट्रेडिशनल वेअर करतो त्याच्यासाठी आपण ही यूज करू शकतो. तर स्पेस तुम्ही बघू शकता, छान आहे. असे दोन खण होतात आणि एक मध्ये खण आहे. सो ही पुढची बॅग आहे. ही मला राहूच्या बारशाच्या वेळी मिळाली होती. छान अशी कलरफुल स्लिंग बॅग आहे. छोटं काही फंक्शन असेल तर आपण ही कॅरी करू शकतो. मस्त असं एक इथे वेलक्रो आहे. तो ओपन केला की आतमध्ये छान असं त्याच्या स्लिंगचा पट्टा आहे, एक असा खण आहे. बंद केली की मागे सुद्धा त्याला एक खण आहे. सो ही एक चौथी. सो हा एक असा छोटूसा बटवा आहे. आपण जेव्हा साडी वेअर करतो तेव्हा असा हातात घालायला खूप छान वाटतं. सो हा मी घेतला होता जत्रेतून. जुना आहे, मला वाटतं साधारण आमचं लग्न पण नसेल झालं तेव्हा मी जत्रेतनं हा घेतला होता आणि तो अजूनही तसाच आहे. अजिबात त्यात काहीही त्याचं खराब झालेलं नाहीये. छान छोटूसा आहे. एक असं बटन आहे, ओपन केलं की आतमध्ये त्याला एक अशी स्पेस आहे. सो हा एक माझा असा क्यूटसा बटवा आहे. सो ही एक माझी पर्स आहे. खूप छान मेमरी आहे या पर्सबद्दल माझी. अगेन कॉलेजला जायल्यानंतर बाबा पॉकेट मनी द्यायचे आणि मग असं सगळं आपल्याकडे एक अशी छान पर्स असावी म्हणून मी ही घेतली होती. खूप मला आवडली होती कारण एक छान असा प्रकार होता. इथे एक असं छोटंसं बटन आहे, ओपन केलं की पूर्ण अशी पर्स ओपन होते आणि खूप मोठी होती. तेव्हा तर अगदी बाबा पैसे द्यायचे ते ठेवायचे, पण एक असं थोडंसं जे क्रेज असतं कॉलेजमध्ये जायला, सो एक खूप छान अशी आठवण म्हणून मी ही ठेवून दिलेली आहे. सो ही आहे पुढची. ही एक झोला टाईप असते ना तशी बॅग आहे. ही सुद्धा मला सासूबाईंनी गिफ्ट केली होती. छान असं एक फंक्शन असेल काही तर आपण ही वापरू शकतो. आणि हल्ली मला थोड्याशा स्पेसवाल्या बॅग्स लागतात राहू असल्यामुळे, त्याच्यामुळे ही छान आहे. छान वेगवेगळ्या अशा प्रिंट्सने ती इथे बनवलेली आहे. अजून ही सुद्धा मी ओपन केली नाही आहे. ही पुढची अगेन एक असं छान बॅगच आहे. कसंही तुम्ही यूज करू शकता as a long bag or तुम्हाला जर खांद्याला लावायची असेल तर. ही मी घेतलेली आहे मॅक्समधनं. मला याचं कलर कॉम्बिनेशन खूप आवडलेलं आहे. सो ही सुद्धा वॉशेबल आहे, तुम्ही बघू शकता. आता ही जुनी झाली तशी, पण मी अजून यूज करते. ती वॉश केल्यानंतर छान राहते आणि अजिबात ह्याचा कपडा खराब नाही झालाय. अगेन आतमध्ये स्पेस ह्याला सुद्धा मोठी आहे, म्हणजे तुम्ही व्यवस्थित बाटल्या काही अजून छोटं छोटं आपलं सामान असतं ते ह्यात व्यवस्थित कॅरी आपण करू शकतो. सो तुम्ही बघू शकता. आणि छान इथे अजून एक असा छोटा खण सुद्धा दिलेला आहे. पटकन फोन टाकला, काही सुट्टे पैसे असतील टाकले. सो मला ही खूप आवडली होती. मॅक्समध्ये कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि पटकन असं काही आपण जीन्स किंवा काही वेअर केलं ना तर खूप छान दिसते. सो ही एक आहे माझ्याकडे. सो ही एक नेक्स्ट पर्स आहे. ॲज अ क्लच सुद्धा आपण वापरू शकतो. स्लिंग बॅग सुद्धा आहे. त्याला आतमध्ये ओपन केल्यानंतर छान असा गोल्डन कलरचा बेल्ट आहे. साडी वेअर केली, पटकन ट्रेडिशनल ड्रेस वेअर केला आणि एक असं छोटंसं स्लिंग बॅग म्हणून आपण घेतलं तर खूप छान दिसतं. आणि मला ह्याचा कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप आवडला आहे. मला गिफ्ट मिळालेली आहे ही. सो तुम्ही बघू शकता या तिन्ही स्लिंग बॅग्स आहेत. सो तिन्हीचंही कलर कॉम्बिनेशन वगैरे डिफरंट आहे, कपडा डिफरंट आहे आणि अगेन स्पेस वाईज एक छोटी आहे, एक अजून थोडी मोठी आहे. ह्या तिन्ही जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं माझ्या आत्याचा आणि आत्ते भावाचा बॅगचा बिझनेस आहे. सो या तिन्हीही हँडमेड आहेत. सो ही तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये बघितली असेल ज्याचा बेल्ट तुटला होता. सो आता तो मला लावून आणायचा आहे, पण छान आहे कारण आतमध्ये परत खूप स्लिंग बॅग आपल्याला लागतात सतत, पटकन आपण कुठेतरी बाहेर जात असतो. सो म्हणून मी ही अजून ठेवलेली आहे. त्याचा आता बेल्ट मी लावून आणणार आहे. सो ही एक आहे.
ही मला आवडलेली कारण ना शेप खूप छान आहे, राऊंड शेप आहे. पटकन असं एखादं ट्रेडिशनल जेव्हा आपण ड्रेस वेअर करतो, चुडीदार वेअर करतो, सो त्याच्यावरती हे खूप छान वाटतं. आणि हे जे कपडा आहे ना हा, याची प्रिंट खूप छान आहे. सो हे सुद्धा मला आवडलं होतं. अगेन खण खूप आहेत. हा एक त्याला असा मागे खण आहे, त्याच्यानंतर इथे सुद्धा दोन खण आहे आणि खूप छान आहे. जर बेल्ट नको असेल तर आपण अशी एक छान अशी हातात सुद्धा कॅरी करू शकतो. सो ही एक आहे. आणि ही तिसरी, जशी मगाशी मी तुम्हाला दाखवली त्यातलाच थोडासा मोठा प्रकार आहे आणि ओपनचा प्रकार सुद्धा इथे असा छान ना नट आहे, तो असा फिरवायचा आहे, then ती ओपन होते. आणि अगेन मला ना खूप स्पेसवाल्या बॅग्स आवडतात, ह्याला सुद्धा मग हा एक खण आहे, त्याच्यानंतर इथे हा एक खण. सो ही आहे पुढची, अगेन ही मोठी आहे. थोडंसं मला black and white combinations bag आवडतात, कारण पटकन आपण कशावरतीही त्या कॅरी करू शकतो. आणि थोडं हल्लीच्या ह्याच्यात माझा मोठा बॅगकडे खूप कल आहे, कारण राहू असतो सतत माझ्याबरोबर, त्याच्यामुळे त्याचं सामान ठेवायला जरा मला मोठ्या बॅग्स लागतात. आपलं जरी काही नसेल तरी मग त्याचं एक्स्ट्रा काही ठेवायला. ही मी घेतली होती क्रॉफर्ड मार्केटमधनं. स्पेस अगेन खूप आहे. हा एक पहिला खण आहे, त्याच्यानंतर हा दुसरा आहे, मध्ये सुद्धा एक असा पॅक खण आहे त्याला पूर्ण, आणि हा असा मध्ये टाकला की त्याचे दोन पार्टिशन होतात. आणि अगेन इथे सुद्धा एक छोटा खण आहे आणि इथे मागे सुद्धा त्याला खण आहे. सो अशी ही एक बॅग आहे माझ्याकडे. ही माझी सगळ्यात आवडती पर्स, क्लच म्हणू शकता. सो आपण कधी फंक्शनल वेअरला एक असं छान झगमग असलेल्या साड्या वेअर करतो, खडे असलेल्या साड्या वेअर करतो आणि एक असे छान असा क्लच घेतला की ही खूप छान दिसते. आणि पार्टी वेअर आपण जेव्हा ड्रेस वेअर करतो त्याच्यात सुद्धा ही खूप छान दिसते. अगेन त्याला जागा खूप आहे आतमध्ये. ही सुद्धा मला गिफ्ट आलेली आहे आणि तुम्ही खरंच बघू शकता आज मी ब्लॅक वेअर केलंय आणि हे व्हाईट कॉम्बिनेशन आहे. आणि ही पूर्ण जे आपले मोती असतात ना त्याने बनवलेली आहे आणि ही अजून ही सुद्धा जुनी आहे, पण त्याच्यातला एक सुद्धा मोती अजून पडलेला नाहीये. सो ही पण एक ही तर माझी सगळ्यात आवडती पर्स आहे. ही सुद्धा एक माझी आठवणीतली पर्स आहे. माझ्या आजीने ही मला दिली होती. तुम्ही बघू शकता आपली जी साडी असते त्यापासून ही बनवलेली आहे. एक आठवण म्हणून ही मी माझ्याकडे ठेवलेली आहे, पण अजून यूज करते मी, कारण जर कधी आपण ट्रॅव्हल करत असू किंवा कुठल्या फंक्शनला वगैरे जात असू ना लॉंग डिस्टन्सला, तर छान इथे टिकल्यांची पाकिटं तुम्ही ठेवू शकता, कंगवा ठेवू शकतो, किंवा इथे सुद्धा तुम्ही तुमचं जर काही आपल्या बांगड्या असतात, एक्स्ट्रा इयरिंग्ज असतात, सो त्याच्यासाठी मी ही यूज करते. पण एक माझ्या आजीची आठवण आहे ही, म्हणून मी ही माझ्याकडे ठेवलेली आहे.
सो ही तर सगळ्यांना माहिती असेल, माझी जी बॅग तुटली होती स्लिंग बॅग, तेव्हा पुष्करने मला ही गिफ्ट केली होती. सो सध्या ही माझी फेवरेट आहे, छान, आणि डेली मी ही यूज करते कारण मला लागते बाहेर कुठे जायला. सो ही सुद्धा खूप छान आहे. आतमधले खण तुम्ही बघू शकता आणि त्याच्यात सुद्धा माझे दोन पर्स आहेत. ही सुद्धा तुम्हाला माहिती आहे की ह्याच्याच बरोबर मला पुष्करने दिली होती. क्यूटसं असं हे एक वॉलेट आहे ह्याच्यात. आणि ही सुद्धा एक माझी छान मेमरी आहे. माझ्या सासूबाईंचं जेव्हा एका लग्नाची पुढची गोष्टचा दौरा चालू होता तेव्हा ही मला तिने दुबईवरनं आणली होती. सो ही एक सुद्धा छान मेमरी आहे. ती मी ह्याच्यात ठेवलेली आहे कारण थोडंसं काही सामान लागतं ह्याच्यातलं मला, सो ते मी ह्याच्यात ठेवलेलं आहे. सो ह्या दोन माझ्या रिसेंटली परचेस केलेल्या पर्स आहेत. आणि जसं तुम्हाला म्हटलं की ही मला सासूबाईंनी दिलेली आहे. सो ही सुद्धा एक बॅग आहे माझ्याकडे. ह्याची सुद्धा खूप छान मेमरी आहे. जेव्हा मी जॉब करायचे, ऑफिसला जायचे, तेव्हा माझ्या बहिणीने ही मला गिफ्ट केली होती आणि अजून सुद्धा ती तशीच्या तशीच आहे आणि मी यूज करते. काही फंक्शन किंवा डिपेंड काही जसं असेल तेव्हा मी ही यूज करते आणि खूप छान आहे. खण तर खूप आहेत याला. सो हा पहिला खण आहे. त्याच्यानंतर हा दुसरा आहे, त्यालाच लागून एक असा छोटा तिसरा खण आहे. मागे सुद्धा त्याला एक मोठा असा खण आहे आणि खूप छान आहे, पक्की आहे, पटकन तुटत नाही कारण मी आता यूज करून ही इतकी वर्ष अजून मी सुद्धा वापरते ती. सो ही एक आहे माझ्याकडे. ही एक माझ्याकडे पर्स आहे, ही सुद्धा जुनी आहे तशी. जसं अगेन तुम्हाला म्हटलं की माझ्या आत्याचा आणि आत्तेभावाचा बिझनेस आहे, सो अशा टाईप्स ऑफ पर्स सुद्धा ते बनवतात. खूप छान छान कलर्समध्ये असतात. नॉर्मल आपली जी पर्स असते, वॉलेट ज्याला आपण म्हणतो, तोच प्रकार आहे हा. सो अशी त्याला दोन बटन्स आहेत. ओपन केलं की आतमध्ये त्याला एवढे खण आहेत. एक हा पहिला आहे. मग आपले काही सुटे पैसे असतील बाबा, चावी असते काही काही, त्याच्यात ठेवू शकता. हा एक खण आहे. मध्ये सुद्धा त्याला एक असा खण आहे. अगेन ही बाजू झाली की अशी सुद्धा यूज करू शकता. मग त्याला सुद्धा एक असा खण आहे आणि अगेन इथे सुद्धा एक खण आहे. सो पर्स प्रकार सगळ्यांकडे जरा असतात. मला सुद्धा असं कलेक्शन करायला खूप आवडतं. सो माझ्याकडे सुद्धा असे वॉलेट प्रकारचं हे असं छान छान कलेक्शन आहे. सो हे एक आहे माझ्याकडे. आणि ही लास्ट, ही सुद्धा स्लिंग बॅग आहे. माझ्या डोहाळ जेवणाला मला ही गिफ्ट मिळाली होती. छान आहे. अगेन स्लिंग बॅग आपल्याला लागतातच, जरा कलरफुल आहे. सो ही एक आहे माझ्याकडे.
तर असं हे सगळं माझं पर्स आणि बॅग्सचं collection आहे माझ्याकडे. एवढ्या सगळ्या बॅग्स आणि पर्सेस आहेत, पण माझं फेवरेट आहे माझ्या नवऱ्याचं Wallet.
ए, ते दे इकडे.
तर हे माझं collection तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.